नमस्कार मित्रांनो, आज आहे 23 सप्टेंबर 2024. मित्रांनो, आज राज्यातील 22 जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी आज प्रचंड पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळतोय. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवर पाहताय ते आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला अजिबात सबस्क्राईब तुम्ही करत नाही, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज आहे 23 सप्टेंबर 2024. तर या ठिकाणी 22 जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे ते आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा, या ठिकाणी यवतमाळ, वाशिम या संपूर्ण विदर्भातील 11ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्या पावसाची संततधार ही पाहायला मिळते. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, या ठिकाणी परभणी, हिंगोली, नांदेड, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ तर पाहायला मिळते, परंतु भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकता, छत्रपती संभाजीनगर, पैठण, या ठिकाणी जालना, जिंतूर, परभणी, नांदेड या भागामध्ये आपल्याला अक्षरशः मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर बीड, माजलगाव, केज, परळी, लातूर, औसा या भागामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा प्रचंड जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नगर, पुणे या जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. पुणे व आसपासच्या भागामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची संततधार ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर हा आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये संपूर्ण या ठिकाणी पावसाची संततधार ही आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, या ठिकाणी खानदेश या संपूर्णच भागामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या Digital Shetkari YouTube चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.